नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज एका भरतीची अपडेट तुमच्यासाठी आणलेली आहे. कोणतीही पदवी जर तुमच्याकडे असेल कोणत्याही क्षेत्रातली तरी तुम्ही या वॅकन्सीसाठी इलिजिबल आहात, त्यामुळे तुम्ही ही संधी बिलकुल सोडू नका. मोठमोठ्या गव्हर्नमेंट बँकांमध्ये तुम्हाला काम करण्याची ही सुवर्ण संधी भेटणार आहे आणि मेन म्हणजे हा गव्हर्नमेंटचा परमनंट जॉब आहे, त्यामुळे अशी संधी तुम्ही बिलकुल सोडू नका जिथे फक्त पदवीधर उमेदवार लागताय. तर आता या व्हिडिओमध्ये आपण ती डिटेल वॅकन्सी बघणार आहोत, पण जी मेन मेन माहिती तीच बघणार आहोत, कारण ही PDF भरपूर मोठी आहे, त्यामुळे आपण मेन माहितीच बघणार आहोत. तुम्हाला जर डिटेल माहिती बघायची असेल तर ही PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा आणि तुम्ही ही माहिती डिटेलमध्ये वाचून घ्या. तर आता चला मेन मेन माहिती बघूया. तर आता सर्वात पहिले इथे बघा, PO आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग या दोन पदांसाठी ही वॅकन्सी होणार आहे. म्हणजे PO आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग हे पद एकच असतं. इथे तुम्ही वाचू शकता, IBPS तर्फे ही वॅकन्सी निघाली. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला शेड्यूल दिलेलं आहे. तुमचं फॉर्म भरणं कधी चालू होतं आहे, 1/8/2024 या तारखेपासून हे सुरू झालं आहे, तर 21 तारखेपर्यंत असणार हे. तर इथे बघा, तुम्ही 1 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत पेमेंट करू शकता. यात दोन एक्झाम होता, एक प्री एक्झाम होते आणि एक मेन्स. त्याआधी एक प्री ट्रेनिंग होते. तर आता जी प्री ट्रेनिंग आहे ती कधी होऊ शकते तुमची, सप्टेंबर 2024मध्ये. कोणत्याही तारखेला ते तारीख देतील, तुम्हाला हे सर्व माहिती मेल थ्रू कळून जाईल. तर आता इथे बघा, तुमचे जे प्रिलियम एक्झामिनेशनचं हॉल तिकीट आहे ते ऑक्टोबरमध्ये येणार आहे आणि जी ऑनलाईन एक्झाम आहे प्रिलियम ती देखील ऑक्टोबरमध्येच होणार आहे. तर त्याचा रिझल्ट कधी लागेल, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान त्याचा रिझल्ट लागून जाईल. त्यानंतर इथे बघा, ते झाल्यानंतर तुमचं जे मेनचं हॉल तिकीट आहे ते नोव्हेंबरमध्ये येऊ शकतं लगेच. त्यानंतर ती एक्झाम देखील नोव्हेंबरमध्येच होऊ शकते. त्यानंतर इथे खाली आल्यावर त्याचा रिझल्ट कधी लागेल मेनचा, तर इथे बघा डिसेंबर जानेवारीमध्ये त्याचा रिझल्ट लागून जाईल आणि तुमची त्यानंतर इंटरव्ह्यू होणार आहे. ती इंटरव्ह्यू तुमची जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्यांच्या दरम्यान होऊ शकते आणि तुमची जी फायनल लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट, ती एप्रिल महिन्यात जाहीर होईल. इथे बघा तुम्ही बघू शकता. तर हे डिटेल शेड्यूल दिलेलं आहे, हे देखील तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला इंडेक्स वगैरे दिसेल. आता आपण मेन मेनच माहिती बघूया, परत एकदा सांगतो तुम्हाला. तर इथे बघा, एवढ्या बँकांमध्ये तुमची ही भरती होणार आहे. तर इथे बघा, Bank of Baroda, Bank of India, त्यानंतर इथे बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर इथे कॅनरा बँक, त्यानंतर इथे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, इथे इंडियन बँक, त्यानंतर इथे इंडियन ओव्हरसीज बँक, त्यानंतर इथे पंजाब नॅशनल बँक, नंतर इथे पंजाब अँड सिंध बँक, इथे युको बँक आणि युनियन बँक ऑफ इंडिया. एवढ्या मोठमोठ्या बँकांमध्ये तुम्हाला काम करायची ही सुवर्ण संधी भेटणार आहे. आणि मेन म्हणजे तुमची फक्त पदवी पाहिजे, यासाठी कोणताही एक्सपिरियन्स लागणार नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचा हा परमनंट जॉब असणार आहे. तर अशा प्रकारे ही चांगली संधी ही बिलकुल सोडू नका. तर आता इलिजिबल क्रायटेरिया दिलेला आहे. तर आता जे पदवीधर आहे ते इलिजिबल आहेच. एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण खाली बघणारच आहे. तर आता इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे बघा नॅशनॅलिटी दिसेल. तर आता आपली नॅशनॅलिटी इंडियनच असणार आहे. त्यानंतर इथे बघा एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तुमचं मिनिमम एज किती पाहिजे, 20 पाहिजे आणि मॅक्झिमम एज 30 पाहिजे. तुमचं जर एज या दरम्यान असेल तरच तुम्ही याच्यासाठी इलिजिबल आहात. पण हे कोणासाठी आहे, जे कॅन्डिडेट ओपनमधून फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी. इथे खाली आल्यावर तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिसेल. बघा, कॅटेगरी वाईज दिसेल. इथे SC STसाठी 5 वर्ष सूट दिली, इथे OBCसाठी 3 वर्ष, त्यानंतर जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांच्यासाठी 10 वर्ष सूट दिली, त्यानंतर जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी 5 वर्षे. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्ही वाचून घ्यायची. इथे तुम्हाला काही सूचना दिल्या आहेत त्या देखील तुम्ही वाचून घ्या. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा तुमच्या ज्या रिझर्वेशन कॅटेगरीज आहे म्हणजे जे तुमचे दिव्यांगाच्या कॅटेगरी आहे त्यांच्याविषयी इथे इन्फॉर्मेशन दिलेली. आता जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांनी ही माहिती बघून घ्यायची. कॅटेगरी वाईज तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता ही जर डिटेलमध्ये बघत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण मेन मेनच माहिती बघणार आहोत. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा जे इकॉनॉमिकल वीकर सेक्शनमध्ये अप्लाय करणारे म्हणजे या कॅटेगरीतून फॉर्म भरणारे EWSमधून, त्यांच्यासाठी या काही सूचना दिलेल्या आहे. तुमच्या इन्कम रिलेटेड या सूचना दिलेल्या आहे, तुमची जी ॲग्रिकल्चर लँड असेल त्याविषयी या सूचना दिल्या आहे, या तुम्ही नीट वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन, इथे बघा a degree in any discipline from a university recognise by the government of India or any equivalent qualification, म्हणजेच तुमच्याकडे कोणत्याही पदाची डिग्री पाहिजे, तुमच्याकडे BSc, BA, BCom, BE यापैकी तुमच्याकडे कोणतीही डिग्री असेल किंवा कोणतीही बॅचलर रिलेटेड डिग्री असेल तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहात. तुमची हायर डिग्री जरी असली तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. तर त्याच रिलेटेड इथे हे एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघा तुमचं जे क्रेडिट आहे ते किती पाहिजे, कसं पाहिजे त्याविषयी इथे माहिती दिलेली आहे. सिबिल कसं हवं ते पण इथे त्याच्याविषयी सांगितलेलं आहे, तुम्ही ते नीट बघून घ्या. तर आता इथे एक नोट दिलेली आहे, ज्यांचं बँक अकाउंट नाही आहे त्यांना सिबिल डिटेल लागणार नाही आहे, तुम्हाला इथे सिबिल डिटेल देखील प्रोव्हाइड करावा लागणार आहे. आता ती कधी प्रोव्हाइड करावा लागणार आहे ते इथे तुम्ही नीट वाचून घ्या. तर त्यानंतर इथे खाल्यावर बघा तुमच्या ॲप्लिकेशन फी किती असणार आहे ते इथे दिलेलं आहे. आता जे SC ST PWD candidate आहे त्यांच्यासाठी 175 असणार आहे आणि जे अदर कॅन्डिडेट आहे ओपन OBC त्यांच्यासाठी 850 असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही फी भरावी लागणार आहे. तर तुम्ही ती फी कशी भरू शकता, तुम्ही ती फी ऑनलाईन भरा, UPI through किंवा बँके थ्रू भरा किंवा तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड कशा थ्रू देखील तुम्ही ती भरू शकता. त्यानंतर इथे बघा तुम्हाला एक्झामिनेशनचं स्ट्रक्चर दिलं आहे, तुमची एक्झामिनेशन कशी असणार आहे, तुमची ऑब्जेक्टिव्ह एक्झामिनेशन होणार आहे, म्हणजे तुमची जे MCQ examination आहे त्या टाईपची असणार ही. इथे बघा तुमची ही प्री असणार आहे. प्रीमध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट असतील, इंग्लिश असेल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि तुमचं रिजनिंग असेल. तर इथे प्रश्न किती असतील, 30 असतील इंग्लिशला, 35 असतील क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला आणि 35 असतील रिजनिंगला. तर अशा प्रकारे तुम्हाला टोटल 100 क्वेश्चन असतील आणि प्रत्येक क्वेश्चनला एक एक मार्क असेल. इथे बघा जेवढे क्वेश्चन आहे तेवढेच मार्क दिले, असे टोटल 100 मार्क असतील. तर तुमची जी इंग्लिश आहे ती फक्त इंग्लिशमधून असणार आहे, बाकी तुमच्या दोघी एक्झामिनेशनला हिंदी लँग्वेज देखील भेटून जाईल. त्यानंतर इथे बघा तुम्हाला प्रत्येकाला 20-20 मिनटं दिलेले आणि तुमच्या असे टोटल 60 मार्कांची ही परीक्षा असणार आहे. तर अशा प्रकारे हे स्ट्रक्चर तुम्ही बघून घ्या. आता जर तुम्ही प्री एक्झामिनेशन क्रॅक केली, तुम्ही तिथे सिलेक्ट झाला प्री एक्झामिनेशनमधून, तर आता तुमची मेन्स होईल. तर आता मेन्सचा इथे पॅटर्न दिलेला आहे, इथे ही ऑब्जेक्टिव्ह पण असेल आणि डिस्क्रिप्टिव्ह पण असेल. तर इथे बघा पहिला विषय कोणता असणार आहे, रिजनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड. त्यानंतर इथे जनरल इकॉनॉमी बँकिंग अवेअरनेस, त्यानंतर इथे इंग्लिश असणार आहे तुम्हाला, त्यानंतर इथे डाटा ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन, त्यानंतर असे टोटल हे 155 क्वेश्चन असणार आहे. म्हणजे तुम्हाला रिजनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूडला 45 क्वेश्चन असतील, जनरल इकॉनॉमी बँकिंग अवेअरनेसला 40 असतील, त्यानंतर इथे इंग्लिशला 35 आणि डेटा ॲनालिसिसला 35 क्वेश्चन, असे टोटल 155 क्वेश्चन असतील. आता ही एक्झामिनेशन तुमची ऑब्जेक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर त्याचे मार्क पण दिलेले. आता जो रिजनिंग सब्जेक्ट आहे त्यांना तुमचे 60 मार्क आहे, तुम्हाला बँकिंग अवेअरनेसला 40 मार्क, इंग्लिशला तुमचे 40 मार्क, त्यानंतर डेटा ॲनालिसिसला तुमचे 60 मार्क असणार आहे. असे टोटल 200 मार्कांची ही परीक्षा असणार आहे. तर आता इथे बघा, तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी दोघी भाषांमध्ये ही परीक्षा अवेलेबल असेल. फक्त इंग्लिशचा जो सब्जेक्ट आहे तिथे फक्त इंग्लिशच अवेलेबल असेल. तुम्हाला इथे बघा रिजनिंगला किती 60 मिनटं दिलेले, त्यानंतर जनरल आणि बँकिंग अवेअरनेसला 35 मिनटं, त्यानंतर इंग्लिशला इथे तुम्हाला 40 मिनटं देतील ते, त्यानंतर इथे डेटा ॲनालिसिसला इथे तुमचे 45 मिनटं दिलेले त्यांनी. अशी टोटल 3 तासाची ही परीक्षा असणार आहे. जी मेन्स परीक्षा असणार आहे ती 3 तासाची असणार आहे. आता इथे खाली आल्यावर बघा, इंग्लिश लँग्वेज, लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग ही फक्त तुमचे ऑब्जेक्टिव्ह होईल. इथे तुम्हाला 2 क्वेश्चन असतील 25 मार्काचे. इथे तुमची ही इंग्लिशमधूनच होणार आहे, त्यासाठी तुम्हाला 30 मिनटं दिले जातील. अशा प्रकारे ही तुमची मेन्स एक्झामिनेशनचा पॅटर्न आहे. तर इथे त्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन दिली, काही सूचना दिल्या आहेत, त्या तुम्ही बघून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा, तुम्हाला इथे पेनल्टी दिलेली आहे. चुकीच्या उत्तराला तुमचे इथे 1/4 मार्क कट होणार आहे, म्हणजेच इथे 0.25, इथे बघा तुम्हाला 1/4 दिसत असेल. तर अशा प्रकारे निगेटिव्ह मार्किंग असते, ही त्याची पूर्ण माहिती इथे दिली, तुम्ही ती वाचून घ्या. इथे कट ऑफ स्कोअरची देखील तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल, ती पण तुम्ही वाचून घ्या. तर आता इथे खाली आल्यावर तुमचं नॉर्मलायझेशन कसं होईल त्या रिलेटेड इथे माहिती दिली आहे. त्यानंतर इथे प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग होती. आता ही ट्रेनिंग कोणाला असती? जे कॅन्डिडेट SC ST OBC मधून अप्लाय करतात त्यांच्यासाठी ही असती. तर त्यांनी ही ट्रेनिंग नक्की घ्यायची आहे, त्यांना पूर्ण एक्झामिनेशन विषयी इथे सांगितलं जातं. तर त्यानंतर इथे बघा तुमची इंटरव्ह्यू होते, इंटरव्ह्यू रिलेटेड सगळ्या सूचना तुम्हाला इथे दिलेल्या आहे, त्या पण तुम्ही वाचून घ्या. आता या सगळ्या सूचना आपण डिटेलमध्ये बघत बसलो तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होऊन जाईल. आपण फक्त मेन मेनच माहिती इथे बघणार आहोत. तर आता इथे बघा तुम्हाला इंटरव्ह्यूचे मार्क दिले, टोटल तुम्हाला 100 मार्क राहतात. आता जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल इंटरव्ह्यूमध्ये तर जे ओपनचे कॅन्डिडेट आहे त्यांना 40% मार्क पाहिजे असतं 100च्या, आणि जे SC ST OBC candidate आहे त्यांना 35% मार्क पाहिजे असतात 100च्या. तर अशा प्रकारे हे तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस किंवा तुम्हाला जॉईनिंगच्या वेळेस कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, त्याची सगळी माहिती इथे दिलेली. आता तुमच्याकडे दोन दोन सेट पाहिजे, एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा आणि जो झेरॉक्सचा सेट आहे तो तुम्ही सेल्फ अटेस्टेड करायचा इथे तुम्हाला दिलेला आहे. तर आता सगळ्यात पहिलं डॉक्युमेंट इथे बघा, तुमचं जे इंटरव्ह्यूचं ॲडमिट कार्ड आहे त्याची इथे प्रिंट पाहिजे. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला जो तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरला आहे, तुम्ही आता जो फॉर्म भराल त्याची प्रिंट काढून ठेवा किंवा किंवा त्याची PDF save करून ठेवा, त्याची प्रिंट तुम्हाला लागणार आहे पुढे. तर इथे बघा, आता तुम्हाला प्रूफ ऑफ डेट म्हणजे तुमचा जो बर्थ डेटचा प्रूफ आहे तो तुम्हाला इथे लागेल. तुम्ही इथे 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला देखील नेऊ शकता. तर आता इथे बघा, फोटो आयडेंटिटी प्रूफ म्हणजे तुम्हाला इथे काय आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं घेऊन जायचं आहे. त्यानंतर इथे बघा, तुमचे सगळे मार्कशीट पाहिजे, त्याचे सर्टिफिकेट पाहिजे, ग्रॅज्युएशनचे 10वी 12वीचे पण घेऊन जा आणि ग्रॅज्युएशनचं पण मार्कशीट सर्टिफिकेट तुम्हाला न्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा, तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी पण तुम्ही सोबत ठेवा. जे आता SC STमध्ये अप्लाय करतायत त्यांनी हे ठेवायचे. त्यानंतर इथे बघा, आता काही OBC candidate असतात त्यांना नॉन क्रिमिलेअर लागतं, त्यांनी ते सर्टिफिकेट देखील सोबत ठेवायचे. त्यानंतर जे EWSमधून फॉर्म भरणारे त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट न्यायचे, जे EWS कॅटेगरीसाठी लागतं. कोणतं सर्टिफिकेट न्यायचं आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचं सर्टिफिकेट तुम्ही ते न्यायचे. त्यानंतर इथे बघा, जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांनी त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेट न्यायचं आहे, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली. त्यानंतर इथे बघा, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांनी त्यांचं काय करायचं आहे, त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट न्यायचे, तुमचं जे रिटायरमेंट सर्टिफिकेट असेल ते न्यायचे आणि बाकीची इन्फॉर्मेशन तुम्ही इथे वाचून घ्या, तुमच्यासाठी दुसरी काय इन्फॉर्मेशन आहे. काही कॅन्डिडेट आता जॉब करत असतील दुसऱ्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, तर त्यांनी तिथलं NOC certificate न्यायचं आहे. इथे बघा, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट हे त्यांना लागणार आहे, हे त्यांनी न्यायचं आहे. इंटरव्ह्यूच्या वेळेस त्यांना हे सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर इथे बघा, आता जे एक्सपिरियन्स दाखवणार आहे त्यांना इथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे. तर आता एलिजिबिलिटी जी तुम्हाला वरती दिली त्याच्यानुसार जे बाकीचे डॉक्युमेंट आहे ते लागणार आहे, त्याची लिस्ट तुम्हाला ती भेटूनच जाईल. ज्यावेळेस तुमचं सगळं क्वालिफाय होईल, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल, त्यामध्ये तुम्हाला मेल थ्रू सगळं कळून जाईल तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, हे त्यांनी एक ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. तर आता आपण खाली दुसरी माहिती बघूया. त्यानंतर इथे बघा, खाली आल्यावर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते देखील सांगितलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 175 रुपये तुम्हाला फी भरावं लागणार आहे. ती कोणाला भरावं लागणार आहे, जे कॅटेगरीचे उमेदवार आहे आणि जे ओपनचे उमेदवार आहेत त्यांना 850 रुपये. तर ती तुम्ही कोणत्याही पद्धतीने भरू शकता, तुम्हाला सांगितलं तसं. इथे पूर्ण प्रोसिजर दिलेली आणि खाली तुम्हाला भरपूर माहिती दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, त्या देखील तुम्ही बघून घ्या. तर अशा प्रकारे ही वॅकन्सी होती IBPS तर्फे PO पदाची. जर हा फॉर्म कसा भरायचा, काय चुका करायच्या नाही, जर ते तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा या व्हिडिओ खाली की आम्हाला फॉर्म भरून दाखवा असं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ पाहिजे अशी देखील तुम्ही कमेंट करू शकता, तर तो मी तुम्हाला भरून दाखवेल, तुम्ही काय चुका करायच्या नाही, कसा फॉर्म तुम्ही नीट भरायचा आहे ते. तर अशा प्रकारे ही वॅकन्सी होती IBPS PO तर्फे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झाले, कोणत्याही याच्यात ग्रॅज्युएशन झालेलं असो, त्यांनी हा फॉर्म नक्की भरा. एक्झाम खूप सोपी असते, फक्त तुम्हाला त्यासाठी प्रिपरेशन करावं लागणार आहे. तर आता तुमचे जर मित्रमैत्रिणी ह्या वॅकन्सीसाठी इलिजिबल असतील त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या व्हिडिओ रिलेटेड तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.